गेल्या 3 महिन्यापूर्वी आम्ही एका विद्यार्थ्याचा लॅपटॉप योजनेसाठी फॉर्म भरला होता आणि आज सकाळी त्याला त्याचा लॅपटॉप हे मिळालेला आहे. आता या योजनेचा लाभ फक्त त्यालाच नाही तर तुम्हाला देखील होणार आहे. त्यासाठी तुम्हाला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पात्रता, बेनिफिट्स आणि फॉर्म कसा भरायचा हे देखील समजून सांगणार आहे. आणि यामध्ये विद्यार्थ्यांना 1 लाख रुपयापासून ते 2 लाख रुपयापर्यंत त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार ही स्कॉलरशिप मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असताना तर कृपया करून आत्ताच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा की जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला मोटिवेशन मिळत राहते. तर जास्त वेळ न घालवता वळूया आपल्या महत्वाच्या मुद्द्यांकडे. तर आता ही योजना आल्यापासून प्रत्येक विद्यार्थ्याच्या चेहऱ्यावरती खूप हास्य आहे, कारण या योजनेसाठी कुठल्याही प्रकारची परीक्षा किंवा कुठल्याही प्रकारचं शिक्षण आपल्याकडून घेतलं नाही जाणार आहे. तुम्हाला डायरेक्ट शिष्यवृत्तीचे पैसे हे तुमच्या बँक खात्यामध्ये पाठवले जाणार आहेत आणि तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर सर्वप्रथम मी आता तुम्हाला समजून सांगतो की ही योजना कशासाठी बनवलेली आहे. आता या योजनेचं लाईव्ह नाव आहे लाईफ्स गुड शिष्यवृत्ती कार्यक्रम 2024. हा LG electronics म्हणजे बघा प्रायव्हेट कंपनी तुम्हाला याचा लाभ देत आहे, म्हणजे नक्कीच तुम्हाला तुमची जे पैसे आहेत ते मिळणार आहेत. आणि जेव्हा मी देखील शिक्षण घेत होतो तेव्हा देखील मला देखील या योजनेचा लाभ एकदा झाला होता. यामध्ये LG electronics India private लिमिटेडच्या CSR उपक्रम आहे हा, याचं नाव CSR उपक्रम आहे, जो आर्थिकदृष्ट्या दुर्बल पार्श्वभूमी असलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांना आर्थिक प्रदान करण्यासाठी राबवली जाते. म्हणजेच ज्या विद्यार्थ्यांची आर्थिक स्थिती खालावलेली आहे, म्हणजेच त्यांना लॅपटॉप घेण्यासाठी किंवा त्यांचं शिक्षण जे आहे ते पुढे चालू ठेवण्यासाठी आर्थिक स्थिती नसते, त्यांच्यासाठी ही योजना राबवली गेलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण सांगणार आहे की याद्वारे तुम्हाला कसा कसा लाभ मिळणार आहे. ते सर्वप्रथम आपण जाणून घेऊया की याचे तुम्हाला फायदे कोणते असणार आहेत. यामध्ये पहिला फायदा असतो तो म्हणजे अंडर ग्रॅज्युएट म्हणजेच UG under graduate विद्यार्थी जे आहेत त्यांना 1 लाख रुपयांचा लाभ होणार आहे आणि त्यापेक्षा कमी देखील होऊ शकतो. म्हणजेच तुमचा तालुका, तुमचा जिल्हा यानुसार बदल होतो, तुमच्या राज्यामध्ये देखील बदल होतो, तुमचं कॉलेज, तुमची युनिव्हर्सिटी अशा प्रकारे बदल होतो. त्यानंतर तुम्हाला हा 1 लाख रुपये आणि त्यामध्ये कमी कमी असा लाभ हा बघायला मिळत असतो. त्यानंतर जे पोस्ट ग्रॅज्युएट विद्यार्थी असतात त्यांच्यासाठी देखील यांनी आनंदाची बातमी सांगितलेली आहे. म्हणजेच ते PGचे विद्यार्थी आहेत, जे PGचं शिक्षण घेत आहेत त्या विद्यार्थ्यांना इथे 2 लाख रुपये देण्यात येणार आहेत आणि त्यांना याचा लाभ होणार आहे आणि त्यापेक्षा कमी देखील होऊ शकतो. आणि तो का होणार मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलेला आहे. आता यासाठी आपण सर्वात आधी जाणून घेऊया की तुमची एलिजिबिलिटी म्हणजेच पात्रता काय असणार आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची म्हणजेच तुम्ही म्हणू शकता खूप इम्पॉर्टंट पात्रता ही 1 नंबरची आहे. आता ती कोणती आहे? LG electronics India आणि बडी फॉर स्टडी तुम्हाला जे स्कॉलरशिप मिळत आहे ती बडी फॉर स्टडी ही मध्यवर्ती कंपनी आहे, त्याद्वारे तुम्हाला हे मध्यस्थीचं काम करून तुमच्या अकाउंटमध्ये पैसे पाठवण्याचं काम करणार आहे. यामध्ये LG electronics आणि बडी फॉर स्टडी या ठिकाणी विद्यार्थ्याचे कुठलाही पालक कामगार म्हणून रुजू नसावे. जर तुमचे पालक म्हणजेच आई किंवा वडील जर LG electronics किंवा बडी फॉर स्टडी या कंपन्यांमध्ये काम करत असतील तर त्या विद्यार्थ्याला या योजनेचा लाभ मिळणार नाही आहे. तर आता जाणून घेऊया जास्त वेळ न घालवता आता यासाठी डॉक्युमेंट्स म्हणजेच कागदपत्र कोणते लागणार आहेत, कारण आपल्या चॅनलवरती कुठल्याही प्रकारचा टाइमपास केला जात नाही. फक्त आणि फक्त मराठी बांधवाला सरकारी आणि प्रत्येक खाजगी योजनांचा लाभ देण्याचा हाच एक आपल्या चॅनलचं धोरण आहे. त्यामुळे जर अजूनही लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करून आत्ताच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांमध्ये देखील हा व्हिडिओ शेअर करा की जेणेकरून त्यांना देखील याचा लाभ होणार आहे. आता यामध्ये कागदपत्र आहे. जर विद्यार्थी फर्स्ट इयरच्या विद्यार्थ्यांसाठी 12वीचा मार्कशीट असायला हवा. जर विद्यार्थी फर्स्ट इयरमध्ये असेल तर त्याच्याकडे कुठलेही कागदपत्र नसतात, त्याचे सगळे कागदपत्र हे कॉलेजमध्ये जमा असतात, म्हणून त्याला या ठिकाणी फक्त 12वीचं जे मार्कशीट आहे ते लागणार आहे. आणि जर विद्यार्थी सेकंड इयर, थर्ड इयर असेल तर त्याला त्याच्या एक वर्षा अगोदरचे कागदपत्र लागणार आहेत. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा कागद असतो तो म्हणजे प्रूफ ऑफ ॲड्रेस, म्हणजेच आधार कार्ड तुम्हाला इथे लागणार आहे. इथे एक उदाहरण दिलेलं आहे, म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी राहतात ते ॲड्रेस हे कन्फर्म केलं जातं, तुम्ही त्याच ठिकाणी राहतात का नाहीत का तुम्ही खोटे सर्व इन्फॉर्मेशन खोटी भरलेली आहे, त्यासाठी प्रूफ ऑफ ॲड्रेस इथे मागितला जातो. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा कागद असतो तो म्हणजे प्रूफ ऑफ ॲडमिशन, म्हणजे तुम्ही कॉलेजमध्ये खरंच ॲडमिशन घेतलंय यासाठी प्रूफ पाहिलं जातं. यासाठी तुम्ही काय देऊ शकता, I card देऊ शकता किंवा तुमची फीजची रिसिप्ट ही देऊ शकता. त्यानंतर चौथा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे बोनाफाईड सर्टिफिकेट. आता तुम्हाला माहिती आहे कोणतीही शिष्यवृत्ती किंवा स्कॉलरशिप घ्यायची असेल तर त्याला बोनाफाईड सर्टिफिकेट हा खूप महत्त्वाचा मुद्दा असतो, त्यामुळे तुम्हाला तो घ्यायलाच हवा. त्यानंतर 5 नंबरचा आहे ते म्हणजे बँक अकाउंट विथ डिटेल्स. आता तुम्हाला तुमचं बँक अकाउंट विद्यार्थ्याचा लागणार आहे या ठिकाणी, ते जे लागणारे जे IFSC code असतात, CFC code असतात, ते संपूर्ण पुस्तकावरती छापलेले असतात, तुम्हाला ते भरताना फक्त ते व्यवस्थित फिल करायचे आहे. आणि सहावा आहे तो म्हणजे पासपोर्ट साईज फोटो. आता पासपोर्ट साईज फोटो तुम्हाला एकच लागणार आहे, कारण त्याचा फोटो काढून तुम्हाला जी प्रिंटआउट काढायची आहे. जर तुम्ही व्हिडिओ स्किप करून पाहत असाल तर तसं करू नका, कारण व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला त्या स्कॉलरशिप प्रोग्रामची लिंक देणार आहे, ज्यावरती जाऊन तुम्ही तो फॉर्म जो असणार आहे तो फिलअप करू शकता. त्यामुळे तुम्ही ही व्हिडिओ स्किप करू नका. जरी तुम्ही सेतूमध्ये भरणार असाल तरी देखील तुम्हाला तिथे सांगावं लागेल का फॉर्म भरण्यासाठी कोणती तुम्ही लिंक घेणार आहात, त्यामुळे व्हिडिओला स्किप करू नका, शेवटपर्यंत व्यवस्थितरित्या पहा. आता यासाठी तुम्हाला मी समजून सांगणार आहे अर्ज कसा करायचा, पण त्या अगोदर अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे, सर्वात आधी आपण तो पाहूया. मित्रांनो, आता मी तुम्हाला समजून सांगितलंयच की या योजनेचं नाव आहे लाईफ्स गुड स्कॉलरशिप प्रोग्राम 2024 आणि या योजनेला आपलं जे LG electronics आहे आपल्या इंडियामध्ये हे संपूर्णपणे घेत आहे. आणि तुमच्या खात्रीसाठी सांगतो, ही कोणताही प्रमोशन व्हिडिओ नाही आहे, मला फक्त माझ्या विद्यार्थी मित्रांसाठी एक मदतीचा हात म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे. कारण मी या अगोदर देखील एक लॅपटॉप योजनेचा व्हिडिओ बनवला होता, त्यावरती खूप सारे कमेंट आले होते की आम्हाला देखील जे आम्ही पोस्ट ग्रॅज्युएटचे विद्यार्थी आहेत, अंडर ग्रॅज्युएटचे विद्यार्थी आहेत, आम्हाला देखील लॅपटॉप पाहिजे आहे, यासाठी कोणती योजना आहे? तर यासाठी लाईफ गुड ही योजना आहे, ज्यामध्ये "Empowering dreams because life is good" असं त्यांनी सांगितलेलं आहे. हा एक CSR initiative of LG इलेक्ट्रॉनिक्सचा प्रोग्राम आहे, जो की प्रायव्हेट पद्धतीने राबवण्यात आलेला आहे आणि याचा लाभ देखील होत असतो. याचा लाभ तुम्हाला बडी फॉर स्टडी या वेबसाईटच्या माध्यमातून दिला जातो. आता ही वेबसाईट जर तुम्ही 11वी 12वीपर्यंत किंवा तुमच्या मागील शिक्षणापर्यंत जर तुम्ही कधी योजनांचा या लाभ घेतला असेल तर तुम्हाला माहिती असेल. आता जास्त वेळ न घालवता मला तुम्हाला समजून सांगायचं आहे की यासाठी तुम्हाला फॉर्म कसा भरायचा आहे. फॉर्म खूप सोपा आहे. तुम्ही सेतू कार्यालयात भरू शकता अथवा तुम्ही जर तुमच्याकडे लॅपटॉप असेल किंवा तुम्ही कम्प्युटर सेंटरवरती जाऊन भरू शकता. ज्यावेळेस मी 12वीला होतो किंवा फर्स्ट इयरमध्ये होतो, जेव्हा मी फॉर्म भरला होता तो मी माझ्या मोबाईलवरती भरला होता. तुम्ही देखील फोटो काढून त्याच्या फोटोंची जी साईज रिड्यूस करून तुम्ही देखील मोबाईलवरती हा फॉर्म भरू शकता आणि मोबाईलवर भरायला देखील खूप सोपा फॉर्म आहे. अर्ज कसा करायचा? आता सर्वप्रथम यासाठी वेबसाईट कोणती असणार आहे, तुम्ही कुठे याचा अर्ज करू शकता? सर्वात पहिलं माध्यम असतं ते म्हणजे तुम्ही बडी फॉर स्टडीची जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्यावरती देखील जाऊन तुम्ही हा फॉर्म भरू शकता. आणि जर तुम्हाला ही स्टेप अवघड वाटत असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ही वेबसाईट दिलेली आहे. त्या वेबसाईटवरती तुम्ही क्लिक करून ह्या योजनेचा फॉर्म भरण्यासाठी जाऊ शकता. तुम्हाला काय करायचं आहे, फक्त थोडंसं वरती स्क्रॉल करायचं आहे. जेव्हा तुम्ही ज्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधून लिंकला क्लिक करताय ना, त्यावेळेस तुम्हाला त्या लिंकला वरती स्क्रॉल करायचं आहे. वरती स्क्रॉल केल्यानंतर तुम्हाला एक असं बटन दिसेल ज्यावर लिहिलेलं असेल अप्लाय नाव आणि त्याला एक लाल रंगामध्ये असं बॉर्डर केलेली असेल. तुम्हाला त्या बटनवरती क्लिक करून तुमची प्रोसेस ही पूर्ण करायची आहे. पण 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 जर तुमचं अजून बडी फॉर स्टडी हा जो प्लॅटफॉर्म आहे यावरती जर तुमचा अकाउंट ओपन नसेल तर सर्वात आधी तुम्हाला याचं अकाउंट ओपन करायचं आहे बडी फॉर स्टडीवरती. आता ते कसं करायचं तुम्ही यूट्यूबवरती पाहू शकता. यूट्यूबवरती या लाखो हजारो व्हिडिओ आहेत ज्यावरती तुम्हाला समजून सांगितलं आहे की बडी फॉर स्टडीवरती अकाउंट कसं ओपन करायचं. त्या ठिकाणी तुम्हाला अकाउंट ओपन करायचं आहे आणि परत एकदा यूट्यूबमध्ये आपल्या या व्हिडिओवरती येऊन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरती सिम्पल क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही त्या योजनेच्या फेसवरती रिडायरेक्ट होताना आणि तुम्हाला तुमचा हा फॉर्म भरायचा असतो. आणि ही प्रोसेस 2 ते 3 महिन्याची असते. या 2 ते 3 महिन्यामध्ये तुम्हाला तुमचे योजनेचे पैसे हे खात्यामध्ये ट्रान्सफर केले जातात. आणि याद्वारे तुम्ही फक्त लॅपटॉपच नाही घेऊ शकणार असं या योजनेने सांगितलेलं नाही आहे की तुम्ही या योजनेद्वारे फक्त लॅपटॉपच घ्यायचं. या योजनेद्वारे तुम्ही तुमचे दुसरे देखील जे शैक्षणिक कामं असतात, म्हणजेच यांची कॉलेजची फी राहिलेली असेल ते कॉलेजची फी देऊ शकतात. काहींना जर शिक्षणासाठी किंवा काही ट्युशन लावायचे आहेत ते ट्युशनचा देखील लाभ घेऊ शकतात. यामध्ये LG company आहे, यांनी असं कुठल्याही प्रकारचं लंबन घातलेलं नाही आहे की तुम्हाला फक्त लॅपटॉपच घ्यावा लागणार आहे. पण यांनी काय केलं आहे, विद्यार्थ्यांच्या ज्या मूलभूत गरजा असतात, गरीब विद्यार्थ्यांना काय लागतंय, कारण मी देखील जेव्हा इंजिनिअरिंग करत होतो तेव्हा देखील मला देखील लॅपटॉपची खूप गरज भासत होती आणि ते मला फार सेकंड इयरमध्ये मिळालं होतं. त्यामुळे LGच्या कंपनीने देखील असाच विचार केलेला आहे आणि विद्यार्थ्यांना लॅपटॉप देण्यासाठी ही योजना किंवा त्यांची जी दुसरे कामं असतात त्याच्यासाठी ही योजना त्यांनी अंमलात आणलेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुमचे काही प्रश्न असतील तर ते देखील तुम्ही मला विचारू शकता. तर अजूनही तुम्ही जर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर काय करत आहात? मला 2024 संपेपर्यंत चॅनलवरती 10K subscriber पूर्ण करायचे आहेत आणि हे एक मी माझ्याची अचिव्हमेंट घेतलेली आहे, ती मला पूर्ण करण्यासाठी फक्त आणि फक्त तुमचीच मदत होणार आहे, कारण आपल्या चॅनलवरती तुम्हाला असे फक्त महत्त्वाचे व्हिडिओ पाहायला मिळतात. भेटूया पुढील इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.